विजय वडेट्टीवार हे महाराष्ट्रातील काँग्रेसचे एक अनुभवी आणि सशक्त नेते आहेत. सध्या विजय वडेट्टीवार विधानसभेतील विरोधी पक्षनेते आहेत. विजय वडेट्टीवार दोन हजार चार आणि दोन हजार नऊ ला चिमूर विधानसभा मतदारसंघातून जिंकून आले. त्यानंतर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस ला ब्रम्हपुरी विधानसभा मतदारसंघातून आमदार आहेत. शिवसेना ते काँग्रेस प्रवास असलेल्या वडेट्टीवारांसाठी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांना अनेक राजकीय आव्हानांचा सामना करावा लागणार आहे. नक्की त्यांच्या मतदारसंघाचे समीकरण काय असेल यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy T O D मराठीच्या आखाडा विधानसभेच्या या विशेष भागात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. विजय वडेट्टीवार यांनी आपल्या राजकीय करिअरची सुरुवात शिवसेनेसोबत केली. त्यांनी शिवसेनेच्या तिकिटावर चिमूर मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि विजय देखील मिळवला. ते शिवसेनेच्या झेंड्याखालीच एक प्रभावी नेता म्हणून उदयास आले. परंतु काही काळानंतर त्यांनी शिवसेना पक्ष सोडला. शिवसेना पक्ष सोडल्यानंतर विजय वडेट्टीवारांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. काँग्रेसमध्ये ते मोठे नेते म्हणून उदयास आले आणि आपले स्थान मजबूत केले. काँग्रेसच्या विचारधारेशी आणि धोरणांशी त्यांनी जुळवून घेतलं. काँग्रेसच्या झेंड्याखाली त्यांनी विधानसभेत ब्रम्हपुरी मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आणि अनेक वेळा निवडणूक जिंकली. पण असं असलं तरी काँग्रेस पक्षाच्या अंतर्गत मतभेदांमुळे विजय वडेट्टीवारांना यंदाची विधानसभा निवडणूक अवघड जाऊ शकते. पक्षातील काही गटांनी त्यांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांमधील मतभेद, गटबाजी आणि फूट यांच्या पार्श्वभूमीवर वडेट्टीवार यांना एकत्रित समर्थन मिळवणे आव्हानात्मक ठरू शकते. जर काँग्रेस पक्ष अंतर्गत मतभेद दूर करून एकजुटीने काम करू शकला तर त्यांना यंदाची निवडणूक अवघड जाऊ शकते. सध्या या मतदारसंघात भाजप आणि शिवसेना हे दोन्ही पक्ष आपले पाय घट्ट रोवण्याचा प्रयत्न करत आहेत. ब्रम्हपुरी विधानसभा मतदारसंघात शिवसेना आणि भाजप या दोघांची ताकद मोठी आहे. शिवाय भाजपाचे नेते देवेंद्र फडणवीस आणि शिंदे गटाचे एकनाथ शिंदे यांनी या मतदारसंघांवर दावा केलाय. दोन्ही पक्षांकडे स्वतःची अशी ताकद या मतदारसंघात आहे. अशा परिस्थितीत विजय वडेट्टीवार यांना आपल्या बालेकिल्ल्यात विजय मिळवणं सोपं नाहीये. तसेच या मतदारसंघातील जनता त्यांच्यावर नाराज असल्याची चर्चा आहे. ब्रम्हपुरी मतदारसंघातील जनतेचे अनेक विकासात्मक प्रश्न अद्याप प्रलंबित आहेत. पायाभूत सुविधा, पाणी पुरवठा, रोजगार, आरोग्य सेवा आणि शिक्षण या मुद्द्यांवर मतदारांचा मोठा असंतोष आहे. वडेट्टीवार यांनी या समस्यांवर लक्ष केंद्रित करून त्यांची पूर्तता करण्यासाठी प्रभावी प्रयत्न केले नाहीत. यामुळे मतदारांची त्यांच्यावर नाराजी आहे. अशात मतदारांची नाराजी त्यांना जड जाऊ शकते. ब्रम्हपुरी मतदारसंघ हा आदिवासी बहुल क्षेत्र आहे.
ज्यामध्ये आदिवासी, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर अल्पसंख्याक समाजांची मोठी संख्या आहे. हे मतदार आपल्या विशेष समस्यांबाबत खूप संवेदनशील आहेत. त्यांचा आर्थिक विकास, शैक्षणिक सुविधा, जमिनींचे हक्क आणि सांस्कृतिक सन्मान यासारख्या मुद्द्यांवर दुर्लक्ष होत असल्याचा आरोप होतो. त्यांचीही नाराजी उघड झाली तर वडेट्टीवार यांना त्यांच्या मतांचा फटका बसू शकतो. महायुतीकडून या जागेसाठी कोणताही उमेदवार घोषित नसला तरी भाजप आणि शिंदे गटात या जागेसाठी चढाओढ असणार. त्यातही भाजपचे अतुल देशकर हेच विजय वडेट्टीवार यांच्या विरोधात असल्याची शक्यता आहे. मध्यंतरी सुधीर मुनगंटीवार यांनी अतुल देशकर यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमातून अतुल देशकर यांना विधानसभा निवडणुकीसाठी तयार राहा हा संदेश दिला. राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार दोन हजार चौदा पासून या विधानसभा मतदारसंघातून निवडून येत आहेत. या विधानसभा मतदारसंघात भाजपचे मोबाईल टॉवर आहे आणि जनतेने मोबाईलमध्ये काँग्रेसचे सिम कार्ड टाकलंय असं म्हणत त्यांनी आगामी विधानसभा निवडणुकीत अतुल देशकरच उमेदवार असतील यावर शिक्कामोर्तब केलं. शिवाय विजय वडेट्टीवारांची मुलगी शिवानी वडेट्टीवार यंदाच्या लोकसभेसाठी इच्छुक होत्या. आता आगामी विधानसभेसाठी त्यांचा स्टँड नक्की काय असेल हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण आता या सगळ्यावर ते कसा मार्ग काढतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. गेल्या अनेक विरोधी पक्ष नेत्यांनी सत्ताधारी पक्षांशी हात मिळवणी केली, तसं विजय वडेट्टीवार करतील का आणि यंदाची आमदारकी कशी वाचवतात ते पाहणं महत्त्वाचं आहे. आता यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.